आरोपीला समोर आणा, त्याला आम्ही फाशी देऊ, नाही तर त्याला इथं आमच्या समोर उभं जाळू त्याला.
तुमच्याकडं नाही होणार तर आम्ही जाऊ त्याला इथं. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. त्याला मारतात एक सेकंद विचार केला आणि एवढा वेळ का लावताय तुम्ही?
मालेगावातला हा आक्रोश आहे त्या पाशवी वृत्तीविरोधातला, ज्यानं नकळत्या वयात त्या चिमुरडीवर अत्याचार केला आणि नंतर दगडानं ठेचून तिला संपवलं.
त्या असुरी पद्धतीने राग काढला, तिच्यावर अत्याचार करून नंतर तिचा जीव घेतला. पोलिसांनी तातडीने कारवाई करत अर्ध्या तासात त्या हरामखोर विजय खैरनारला अटक केली आहे. अशा राक्षसी मनोवृत्तीला महाराष्ट्रात थारा नाही. आम्ही पीडित कुटुंबासोबत खंबीरपणे उभे आहोत. या प्रकरणात त्या चिमुकलीला न्याय मिळावा म्हणून देवाभाऊंच्या नेतृत्वात सरकार सर्वतोपरी मदत करणार आहे. पीडित कुटुंबियांना चांगल्यात चांगला वकील देऊन फास्टट्रॅकवर केस चालवली जाईल आणि त्या हरामखोराला कठोरात कठोर शिक्षा म्हणजे फाशीच व्हायला पाहिजे आणि तिला न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
पायाला ठेच लागली तरी आपल्याला आई आठवते, पण त्याच आईपासून त्यानं तिला तोडलं. बापासोबतच्या भांडणाचा राग त्या नराधमाच्या डोक्यात भिनत होता आणि समोर दिसणारी निरागस ती त्याला बदला घेण्याचं माध्यम वाटत होती. मालेगावातलं डोंगराळे गाव, इथंच त्या पीडित चिमुरडीचं कुटुंब राहतं. काही दिवसांपूर्वी इथं राहणाऱ्या विजय खैरनार याच्याशी त्या चिमुरडीच्या पित्याचं भांडण झालं. हे भांडण टोकाला पोहोचलं आणि हातापायीची वेळ आली. यानंतर हा नराधम इथून निघून गेला, पण हा राग त्याच्या मनात होता आणि याचा बदला घेण्यासाठीच त्यानं टार्गेट केलं त्या छोट्या चिमुरडीला. या चिमुरडीला त्यानं उचलून नेलं आणि तिच्यावर अत्याचार करून तिची दगडानं ठेचून हत्या केली. विजय खैरनार असं या चोवीस वर्षाच्या नराधमाचं नाव. या घटनेनंतर सुवर्णकार समाजानं मालेगाव बंदची हाक दिली. त्याआधी मालेगावमध्ये रस्त्यावर उतरून नागरिकांनी आंदोलन केलं. दरम्यान दादा भुसेंनी पीडित कुटुंबाची भेट घेतली आणि न्याय देण्याचं आश्वासनही दिलं.
घटना एवढी भयानक क्रूर आहे की प्रत्येकाच्या तळपायाची आग मस्तकाला भिडेल. त्या सर्व ते कुटुंबच नाही तर सर्व ग्रामस्थ आणि पंचक्रोशीच्या त्या भावना आहेत, त्या भावनांशी आम्ही सर्वजण सहमत आहोत.
या घटनेच्या काहीच तासानंतर पोलिसांनी नराधम विजयला अटक केली आहे. मात्र या नराधमाला फाशी द्यावी आणि मुलीला न्याय द्यावा या मागणीसाठी नागरिक रस्त्यावर उतरलेत.
याच्यामध्ये कुठलेही पुरावे जमा करताना कुठेही अडचण येणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही फुलप्रूफ संपूर्ण तयारी करत आहोत. याबरोबरच या बाबतीतले चार्जशीट हे लवकरात लवकर जाईल आणि ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालेल या दृष्टिकोनातून आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत.
या घटनेनंतर मालेगावात तणावाचं वातावरण आहे. पोलिसांकडून आरोपीला बेड्या ठोकण्यात आल्यात. मात्र जोवर त्याला फाशी होत नाही तोवर शांत राहणार नसल्याचं सुवर्णकार समाजाकडून सांगण्यात आलंय. Bureau report, Times Now Marathi.
आरोपीला समोर आणा, त्याला आम्ही फाशी देऊ, नाही तर त्याला इथं आमच्या समोर उभं जाळू. त्याला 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 जाळलंच पाहिजे इथं आमच्या समोर, त्याला फाशी झालीच पाहिजे आणि आमच्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. साडेतीन वर्षाचं लेकरू आहे आमचं वालं, जाळल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. तुमच्याकडं नाही होणार तर आम्ही जाऊ त्याला इथं. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. शेतकरी बाहेर काही संगे वागेल का? शेतात काम करावं लागतं आई वडिलांना, संगे घ्यावं लागेल का मुलांना? कोणाच्या विरोधात ठेवायचे मुलं आम्ही आता? त्याला मारतात एक सेकंद विचार केला नाही, एवढा वेळ का लावताय तुम्ही? लवकर आणा इथं.
आम्ही जाळल्याशिवाय प्रेत हातात घेणार नाही.
हं? आम्ही आमच्या समोर जाळू आमच्या हाताने ते बी.
त्याला जाळल्याशिवाय प्रेत हातात घेणार.